मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पवित्र पोर्टलला फाटा देऊन काही खाजगी शैक्षणिक संस्थांनी ज्या नियुक्त्या केल्या होत्या त्या नियुक्त्यांना मान्यता दिलेली नाही. म्हणजे त्या नियुक्त्यांना जी काही त्यांनी मान्यता मागितली होती ती मान्यता फेटाळण्यात आलेली आहे. आता ह्याच्या ही जी खाजगी संस्था आहे ही कोणत्या म्हणजे कोणती आहे आणि या खाजगी शैक्षणिक संस्थेसोबतच काही आपले जे शिक्षक बांधव आहेत त्यांनी पवित्र पोर्टलचा वापर न करता डायरेक्ट संस्था चालकांशी कॉन्टॅक्ट करून नियुक्त्या मिळवल्या होत्या आणि नियुक्त्या मिळवल्यानंतर त्यांनी त्या नियुक्तीला मान्यता मिळण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठवला, परंतु तो प्रस्ताव त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी फेटाळला आणि फेटाळल्यामुळे हे जे शिक्षक बांधव आहेत हे शिक्षक बांधव उच्च न्यायालयामध्ये गेले आणि उच्च न्यायालयाने या सुनावणीच्या वेळेस कोणता आदेश दिलेला आहे त्या आदेशावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रहो चर्चा करायची आहे. आणि जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचा जो स्क्रीन आहे तो स्क्रीन मी आपल्या या म्हणजे जे काही त्या आदेशाचं समजा हे आहे सेंटेन्स आहे ते सेंटेन्स मी या स्क्रीनवर आता लवकरच शेअर करतो आहे. तर आपल्याला हे बघायचं आहे की हे जे शिक्षक बांधव आहेत हे कोणत्या जिल्ह्यामधले आहेत आणि ती जी खाजगी शैक्षणिक संस्था आहे ज्या खाजगी शैक्षणिक संस्थेने एकही नियुक्ती ही पवित्र पोर्टल मधून केलेली नाही, त्यांनी स्वतःच्या अधिकाराचा वापर करून नियुक्त्या केल्या, परंतु अशा नियुक्त्यांना मान्यता मिळालेली नाही. मग मान्यता का मिळालेली नाही याविषयी जो काही आदेश आलेला आहे त्या आदेशाचं आपल्याला आता मित्र हो वाचन करायचं आहे. तो आदेश आपण थोडासा त्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. तर तो आदेश मी आता आपल्या या स्क्रीनवर मित्र हो शेअर करतो आणि आपल्याला त्या आदेशाचं थोडं रीडिंग करून त्यावर आपण चर्चा करणार आहे. बघा, हा तो आदेश आहे.
हा आदेश मित्रो माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे, हे आपण इथं लक्षात घ्या. म्हणून यापुढे आता कोणत्याही खाजगी शैक्षणिक संस्थेला त्यांच्या अधिकाराचा वापर करून शिक्षकांची नियुक्ती करता येणार नाही, हे इथं स्पष्ट झालेलं आहे. आणि हा आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी फार मोठा एक म्हणजे निर्णय आलेला आहे. म्हणून हा निर्णय आपल्या जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी फार महत्वाचा आहे. किंवा यापुढे जे शिक्षक उमेदवार पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करतील त्यांच्याहीसाठी महत्वाचं आहे. कारण अशा बऱ्याचशा शैक्षणिक संस्था आहेत की त्या पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन न करता स्वतःच शिक्षक भरती करतात आणि कोर्टातून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतात. परंतु हा प्रयत्न त्यांचा यापुढे आता मित्र बंद होणार आहे, हे इथे उल्लेखनीय आहे. तर बघा, यांनी थोडस या म्हणजे हे जे शिक्षक बांधव आहेत हे कोणत्या जिल्ह्यातले आहेत आणि त्यांनी काय कारण दिलेलं आहे. पवित्र पोर्टल प्रणाली सक्रिय नसल्यामुळे केली भरती. ती जी शिक्षण संस्था आहे आणि त्या शिक्षण संस्थेसोबत काही शिक्षक बंधू आपले ते सुद्धा कोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी एक सबळ कारण असं सांगितलं की पवित्र पोर्टल प्रणाली सक्रिय नसल्यामुळे ही भरती करण्यात आलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं जे काही समजा म्हणजे अध्यापन करायचं आहे आणि विद्यार्थ्यांना जे काही अध्ययन करायचं आहे त्याचं हे एक नुकसान होते आहे आणि पवित्र पोर्टल जे आहे ते सक्रिय नाही, म्हणून आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून नियुक्ती केलेली आहे असं स्पष्टीकरण त्यांनी कोर्टामध्ये दिलेलं आहे. मग आता त्यावर कोर्टाने काय म्हटलेलं आहे माननीय कोर्टाने, ते आता इथं आपल्याला बघायचं आहे. रायगड जिल्ह्यातील काही शिक्षकांनी, हे शिक्षक जे आहेत ना हे रायगड जिल्ह्यामधले आहेत. रायगड जिल्ह्यातील काही शिक्षकांनी आणि सुधागड एज्युकेशन सोसायटीनं, आणि ही एक सुधागड एज्युकेशन सोसायटी आहे, शिक्षण सेवक म्हणून नियुक्तीसाठी केलेल्या प्रस्तावाला मान्यता नाकारण्याच्या आव्हान देणाऱ्या याचिकेवर, म्हणजे रायगड जिल्ह्यामधले काही शिक्षक आहेत आणि ही सुधागड एज्युकेशन सोसायटी आहे, यांनी काय केलं माहित आहे का की यांच्या संस्थेने या शिक्षकांची नियुक्ती केली आणि युओकडे मान्यतेसाठी प्रस्ताव सादर केला, परंतु त्यांना युओनी मान्यता दिलेली नाही. कारण त्यांनी सरळ त्याच्यावर शेरा मारला की ही जी भरती आहे ही पवित्र पोर्टल मार्फतच करावी लागते, वैयक्तिक भरती दोन हजार सतरा पासून बंद करण्यात आलेली आहे. म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्थेला त्यांच्या अधिकाराचा वापर करून जी शिक्षक भरती म्हणजे दोन हजार सतराच्या अगोदर करता येत होती, पण दोन हजार सतरा पासून ती बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे तुमच्या पदाला मान्यता देता येत नाही. आता शेरा त्यांच्या प्रस्तावावर संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मारलेला आहे. मग याला आव्हान म्हणून ते कोर्टात गेलेले आहे. बघा बघा या प्रस्तावाला मान्यता नाकारण्याच्या आव्हान देणाऱ्या याचिकेवर, म्हणजे इओनी जो प्रस्ताव नाकारला त्या नाकारल्याच्या म्हणजे तो जो प्रस्ताव नाकारला त्याला आव्हान देण्यासाठी तो कोर्टामध्ये गेला आणि त्या याचिकेवर बोलत असताना माननीय न्यायालयाने काय मत मांडलं ते आपल्याला बघायचे आहे. हा आदेश देण्यात आला दोन हजार बावीस मध्ये. बघा दोन हजार बावीस मध्ये शिक्षकांना शिक्षक शिक्षण सेवक म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. याचिकाकर्त्या संस्थेनुसार सरकारची पवित्र पोर्टल प्रणाली सक्रिय नसल्यामुळे व्यवस्थापन शिक्षकांची खाजगीरित्या भरती केली होती. म्हणजे हे जे शिक्षक आहेत हे दोन हजार बावीस मध्ये नियुक्त केले आणि दोन हजार बावीस मध्ये नियुक्त केल्यानंतर त्यांना त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी मान्यता देत नसल्यामुळे त्या मान्यता न देणाऱ्याच्या प्रस्तावाला त्यांनी आव्हान कोर्टामध्ये दिलं आणि कोर्टाने सुद्धा त्यांना हेच सांगितलं की तुम्हाला जर आम्ही मान्यता दिली तर हे पवित्र पोर्टल जे आहे हे आणखी निष्क्रिय होणार आहे आणि आम्हाला पवित्र पोर्टलला निष्क्रिय करण्याचं म्हणजे काम करायचं नाही, त्यामुळे आम्ही तुमच्या पदाला मान्यता म्हणजे संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्यता द्यावी असा आदेश आम्ही देऊ शकत नाही. म्हणजे त्यांच्या पदाच्या ज्या मान्यता आहेत त्या रिजेक्ट झालेल्या आहेत. म्हणजे आता हे जरी शिक्षक म्हणजे शिक्षकाच्या म्हणजे शिक्षक म्हणून त्या संस्थेमध्ये नियुक्त झाले, पण यांना मान्यता नसल्यामुळे यांना जर ह्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असतील तर यांना कुठल्याच प्रकारचा बेनिफिट म्हणजे यांचा पगार जे आहे, यांचं वेतन वगैरे काहीच होणार नाही, म्हणजे यांच्या नियुक्तीला काहीच अर्थ राहणार नाही. म्हणजे ही जी बॅकडोअर मधून नियुक्ती होत होती, पवित्र पोर्टलला अवॉइड करायचं आणि बॅकडोर नियुक्त्या करायच्या आणि तसे प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याकडे पाठवायचे, शिक्षणाधिकाऱ्यांनी जर मान्यता दिली नाही तर कोर्टात जायचं आणि कोर्टातून त्याला मान्यता घेऊन यायची, हा जो प्रकार सुरू होता मित्रो, तो प्रकार आता पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि आपले जे शिक्षण शिक्षक उमेदवार आहेत जे पवित्र पोर्टलच्या मार्फत म्हणजे प्रयत्न करत आहेत शिक्षकपदी नियुक्त होण्यासाठी, तोच एक योग्य मार्ग आहे असं इथं मान्य कोर्टाने सांगितलेलं आहे. तर असा एक जे काही म्हणजे बातमी होती की की खाजगी शैक्षणिक संस्था स्वतःच्या अधिकाराचा वापर करून सुद्धा शिक्षकपदी नियुक्त करू शकतात, तो तिची बातमी आहे ती खोटी आहे मित्र. आता खाजगी शैक्षणिक संस्थांना पवित्र पोर्टल मार्फतच नियुक्त्या कराव्या लागणार आहेत, हे इथं उल्लेखनीय आहे. तर ठीक आहे, मी आजच्या या व्हिडिओमध्ये इथं थांबतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे पवित्र पोर्टल बाबतीत आपण असे छोटे छोटे जे काही व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन्स आपल्याला मिळेल. तर आता मी आजच्या आपल्या या चर्चेला पूर्ण पूर्णविराम देतो. धन्यवाद.